आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
परीक्षा केंद्रावरील झूम मीटिंग ॲपद्वारे करण्यात आलेल्या रेकॉर्डिंग अन्वये उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेमध्ये गैरप्रकार आढळून आला. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी 2025 दिनांक 11 फेब्रुवारी रोजी इंग्रजी या विषयाच्या परीक्षेसाठी लोणखेडा केंद्र क्रमांक 625 मधील वर्ग क्रमांक 4मध्ये भटुकुवर हे पर्यवेक्षक म्हणून कार्यरत असून त्यांनी सुमारे 12:10च्या वेळेत प्रश्नांची उत्तरे सांगत असल्याचे सदर वर्गातील झूम मीटिंग ॲपमधील चित्रीकरणात निदर्शनास आले आहे. तथापि विधी व न्याय विभाग सन 1982चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 31, महाराष्ट्र विद्यापीठाच्या मंडळाच्या आणि इतर विनिर्दिष्ट परीक्षांमध्ये होणाऱ्या गैरप्रकारास प्रतिबंध करण्याबाबत अधिनियम 1982नुसार सदर कर्मचाऱ्याविरुद्ध नजीकच्या पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करून सदर पर्यवेक्षकाविरुद्ध शिस्तभंगविषयक कार्यवाही करण्याची संबंधित संस्था मुख्याध्यापक यांना आपल्या स्तरावरून अवगत करण्यात यावे. केलेल्या कार्यवाहीबाबतचा अहवाल प्रस्तुत कार्यालयास 2 दिवसांच्या आत सादर करावा. याबाबत शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद नंदुरबार प्रवीण अहिरे यांना निवेदन देण्यात आले आहे.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.